का सरकार काय सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीचं करताय ना इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं निर्णय दिला आदेश दिला मला युद्ध करायचे शाहरुख खान आमिर खान ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवताय याच समर्थन आम्ही करायचं आहे का त्याला म्हणतात राजकीय इच्छा शक्ती तुमच्याकडे आहे का ती अमित शाह म्हणतात की चुनचुनकर मारंगी एक कोविनही छोड मुळात जे घडले त्याला जबाबदार गृहमंत्री जो प्रकार घडलेला आहे तेलगावला सत्तावीस लोक गेले ती जबाबदारी घेऊन अमित शहानी राजीनामा द्यायला पाहिजे ते राजीनामा देत नसतं तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना प्रायच्छित दिलं पाहिजे आमचं विरोधी पक्षाचं संघटन सरकारचं समर्थन आहे अहो करा पण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा कसले समर्थन करताय किसने मारा ना आपको रोका है। मारो सबसे पहले जवाब दो पुलवामा में चालीस जवान क्यों मरे और सत्तावीस निरपराध लोग जो मारे गए जिसमें जैसे महाराष्ट्र के वो क्यों मरे उसका जवाब दीजिए आप इस्तीफा दीजिए जो बोलना है बोल दीजिए सरकार अरे का उदी उदी सरकार का चुकान रोक रहा का सरकार ने जो चुका के देशा सुरक्षे सन्दर्भर को शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात शिवराज पाटलांनी बॉम्बस्ट घडवले नव्हते ना पण त्यांची नैतिक जबाबदारी दिल्लीचे बॉम्बस्फूट जे घडले शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला लक्षात घ्या काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय कोण असं कोण बोलताय बोलू द्या जा त्यांना आम्ही सरकारच्या बरोबर आहोत पण युद्ध तर सुरू करा सरकार काय सरकार राजकारणच करत आहे या सगळ्या गोष्टीच करताय ना काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब काल प्रधानमंत्री मुंबईत आले नऊ दहा तास फिल्मी सितारांच्या तरमले प्रवचन दिलं मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे शाहरुख खान आमिर खान ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत याच समर्थन आम्ही करायचंय का बसा दिल्लीमध्ये आणि स्ट्रॅटेज सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी भारतीय सैन्यावर इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं निर्णय दिला आदेश दिला मला युद्ध करायचं त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे का ते अशा सरकारचं समर्थन सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन उडाण टप्पूपणाचं समर्थन टपोरीपणाचं समर्थन ज्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही एखादा मी हा कार्यक्रम रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारच्या प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो पण ते फिरतायत मस्त मावला परफ मावला याच्यावरती आम्ही बोलणार ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टी बद्दल त्यांनी द्यावा ते जनतेच्या भावनांशी खेळतायत गृहमंत्री अमित शहा या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला हवा नाही त्यावर एक वाक्य त्यांनी ते बघा मी आमची भूमिका सांगतो अमित शहा या सगळ्या गृहमंत्री देशाचे कोणी असतील तुम्ही शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता आर आर पाटलांचा राजीनामा इथे दिला घेतला होता ना मग आर आर पाटलांचा राजीनामा पवार साहेबांनी का घेतला होता जर त्यांना अमित शहाचा राजीनामा नकोय मग महाराष्ट्रातल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी या राज्याचे गृहमंत्री असलेले आर आर पाटलांचा राजीनामा घेतला काँग्रेसने विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर हे विसरू नका आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे मी बोलतोय सज्जना भावना आहेत आणि इतिहासाला धरून बोलतोय आर आर पाटलांचा राजीनामा ज्याने घेतला उल्हास तवांना राजीनामा द्यायला लागलाय त्याच्यामुळे काही गरज नव्हती मग त्यांनी अमित शहाच समर्थन करू नये